जून दोन हजार पंचवीसला स्नेहसदन मतिमंद मुला मुलींची विशेष अनिवासी शाळा रामटेक या शाळेला विशेष पद मंजुरी मंजूर करण्यात आलेली आहे. माननीय राज्यमंत्री महोदय आशिषजी जयस्वाल साहेब यांच्या अथक परिश्रमातून सव्वीस वर्षाचा सुरू असलेल्या या शाळेचा लढा याला यश आणि आदरणीय साहेबांमुळे प्राप्त झालेले आहे. या सर्व गोष्टीमुळे आमच्या शाळेतील सर्व कर्मचाऱ्यांचा जो उदरनिर्वाहाचा प्रश्न होता तो मार्गी लागलेला आहे आणि एक उत्कृष्ट असल्या अशी असलेल्या या स्नेहसदनला आणखी जोमाने काम करण्याचा एक आधार मिळालेला आहे. आम्ही साहेबाचे खूप खूप आभारी आहोत की साहेब, अशक्यप्राय असलेली ह्या गोष्ट आपल्या यांनी पूर्ण झालेली आहे, आपल्या सहकार्यानं पूर्ण झालेली आहे. साहेब, आम्ही आपले सदैव ऋणी राहू. धन्यवाद.
महाराष्ट्रात दोन पद्धतीच्या शाळा असतात. एक अनाथ मतिमंद मुलांच्या, जी काशीरबाईला श्री गोल्लर यांची शाळा आहे, त्याचं देखील धोरण आपण दोन हजार चौदा ते एकोणीसमध्ये जेव्हा मी आमदार नव्हतो तेव्हा पाठपुरावा करून करून घेतला होता. आणि त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये जेवढ्या दिव्यांगाच्या शाळा आहे त्या शाळेला कुठलंही अनुदान नव्हतं. लोक पंधरा पंधरा वीस वीस वर्षापासून तिथे शिकवत होते, परंतु त्यांना कधीही अनुदान मिळणार नाही अशा पद्धतीचं एक परिस्थिती होती. या संदर्भामध्ये जेव्हा हे प्रकरण माझ्याकडे आलं तेव्हा मी दोन्ही मुख्यमंत्र्यांकडून विशेष बाब म्हणून मंजुरी प्राप्त करून घेतली होती, परंतु वित्त विभागाने त्याला मंजुरी दिली नव्हती. त्यामुळे पदनिर्मिती आणि पगार हे मिळणं शक्य नव्हतं, कारण की सर्वोच्च न्यायालयाने अनेक निकाल असे दिले आहे की वित्त विभागाने मंजुरी दिल्याशिवाय मुख्यमंत्र्यांनी कुठलाही <clears throat> निर्णय घेतला तर त्याला अनुदान देता येणार नाही. आणि मग वित्त विभागाकडे प्रस्ताव जेव्हा जात होता तेव्हा वित्त विभाग वारंवार दिव्यांगाचं धोरण नाही आहे असं सांगून ते प्रस्ताव नाकारत होतं. या संदर्भामध्ये मी सातत्याने पाठपुरावा केला आणि दिव्यांगाचं धोरण झालं. आणि दिव्यांगाचं धोरण झाल्यानंतर अशा पद्धतीने महाराष्ट्रात जेवढ्या शाळा आहे त्या शाळेला अनुदान नव्हतं, त्याला अनुदान कशा पद्धतीने द्यावं, त्यासाठी कुठल्या कुठल्या कॅटेगरीचे कुठले पद मंजूर करावे. आज आपल्याला लक्षात येईल की दिव्यांगासंदर्भामध्ये कार्यालयीन अठरा आणि इतर दहा असे एकूण अठ्ठावीस पदाला या ठिकाणी मंजुरी दिली आहे, ज्यामुळे करोडो रुपये सरकारला शंभर टक्के अनुदान या ठिकाणी द्यावे लागेल, परंतु ते देणं क्रमप्राप्त होतं, आवश्यकही होतं.
कारण की हे सर्व विद्यार्थी म्हणजे एकीकडे जे काचीरवाईची शाळा होती ती मतिमंद, अनाथ मतिमंद, म्हणजे जे मुलं मतिमंद आहे आणि अनाथ आहे, म्हणजे त्यांच्या आई वडिलांनी त्यांना सोडून दिलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांचं पालनपोषण ते काचीरवाईची शाळा करत आहे. दुसरं, रामटेकची जी स्नेहसदन शाळा होती ती दिव्यांगाची शाळा होती, जिथं मुलं दिव्यांग विद्यार्थी म्हणून तिथं शिकायला येतात. त्यांना जाण्यासाठी गाडी नव्हती, आपण त्यांना गाडी उपलब्ध करून दिली विशेष बाब म्हणून. आणि त्यानंतर आता शंभर टक्के अनुदान देखील या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये अशा अनेक शाळा आहे. आता स्नेहसदनची ऑर्डर निघाल्यामुळे महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यातून मला काल फोन आले आणि अनेक दिवसापासून सर्वांना माहीत होतं की या संदर्भामध्ये मी पाठपुरावा करत आहे. आणि मला हे सांगताना अत्यंत आनंद आणि अभिमान वाटतो की महाराष्ट्राची पहिली अशी शाळा आहे की ज्याला शंभर टक्के अनुदानावर आपण पदनिर्मिती आणि अनुदान मंजूर करून दिलं. आणि यानंतर आता याच मार्गावर, याच पाथवेवर चालत इतर शाळेला देखील अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. एक मोठं काम मला या ठिकाणी करता आलं. <clears throat> राज्य सरकारमध्ये वित्त नियोजन खात्याचा कारभार हाती घेतल्यानंतर एक टक्के रक्कम आपण दिव्यांगासाठी डीपीडीसीची राखून ठेवली. महाराष्ट्राची डीपीडीसी वीस हजार एकशे पंच्याऐंशी कोटीची आहे, म्हणजे सुमारे दोनशे कोटीपेक्षा जास्त रक्कम महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यात उपलब्ध होणार आहे. जिल्हा खनिज प्रतिष्ठानमधून आपण दिव्यांगाच्या कल्याणासाठी काम करत आहोत. आणि आता दिव्यांगासंदर्भामध्ये कुठल्या कुठल्या योजना भविष्यामध्ये तयार करता येईल अशा पद्धतीने सुमारे बत्तीस योजना आपण तयार करून शासनाला सादर केलेल्या, लवकरच त्याचा जी आर देखील निघणार आहे, ज्यामुळे दिव्यांग कुटुंब हे आत्मनिर्भर होऊ शकेल. <coughs> आणि आता भविष्यामध्ये दिव्यांग मुलाचा जन्म होऊ नये म्हणून कॉन्जिनेंटल ॲनोमली स्कॅन नावाची एक टेस्ट आहे, ती टेस्ट आपण एन आर एच एममधून करत आहोत. परवाच एक बाई माझ्याकडे आली होती जिचं एक मुलगा दिव्यांग आहे, परंतु दुसऱ्या मुलाचं टेस्ट आपण करून घेतलं आणि महाराष्ट्रात दिव्यांगाची संख्या ही सहा टक्केपेक्षा जास्त आहे. ती टक-, ती टक्केवारी एक दोन टक्केपर्यंत किमान घसरली पाहिजे, म्हणजे कमीत कमी दिव्यांग जन्माला आले पाहिजे. म्हणून जे सिकल सेलच्या संदर्भामध्ये लग्नापूर्वी ब्लड टेस्ट आणि डिलिव्हरीच्या पूर्वी जेव्हा प्रेग्नन्सी असते तेव्हा कॉन्जिनेंटल ॲनोमली स्कॅन ही एक टेस्ट आपण करणं कंपल्सरी करत आहोत. या संदर्भामध्ये मी आरोग्यमंत्र्याला विनंती केली आणि लवकरच आपण आपल्या भागात सक्ती केली, परंतु महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यामध्ये या संदर्भामध्ये जर सक्ती झाली तर दिव्यांग मुलाचा जन्म होणार नाही, जेणेकरून पहिल्या दुसऱ्या महिन्याच्याच प्रेग्नन्सीमध्ये तो मुलगा दिव्यांग आहे ते आईला कळू शकेल आणि तिला प्लान दुसरी डिलिव्हरी या संदर्भात करता येईल. एक मोठा निर्णय काल करता आलं. काल अनेक निर्णय झाले, त्यामध्ये हा देखील एक महत्त्वाचा निर्णय आहे. आणि एकोणीस जून या तारखेला माझ्यासाठी तो अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आणि त्या दिवशी अनेक निर्णय मला लोकहिताचे करता आले, त्यापैकी हा देखील एक निर्णय महत्त्वाचा आहे. त्यासाठी मी स्नेहसदनच्या सर्व कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना, संस्थेच्या लोकांना आणि विशेष करून श्री पांडे जे सदैव दिव्यांगासाठी काम करतात त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.